नमस्कार मंडळी, मी Kokankarpappu, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज रविवार होतो, म्हटलं बाबा म्हणायला लागले मासे धरूक जाऊया, तर म्हटलं चला जाऊया. आम्ही इलो आता खून घालतलो, बघूया किती गावतात ते मासे. असे काढू हिरक्यात गुताचे असतात आणि कोणीच लावचे असतात. तर डेमके ह्याच्या वासा घेतले आणि एकदम अशी घट्ट खून बांधूची लागता, नाहीतर मासे येऊचे ना. तुम्ही बघू शकता असा. चला तर मग जाऊया. खून लावून झाली आमची, आता आम्ही काढू गेलो. 10, 15, 20 मिनटं झाली. बाबा म्हणाले काढूक जाऊया, बघूया आता किती गावले असतील ते. असा भात पोसवलेला असला ना तर बरे गावतात डेमके. आवाज <clears throat> तर येता कोणीत. चला तर मग घराकडे जातो आम्ही आणि बघूया, वतल्यानंतर समजतले किती गावले ते. हे बघा दिसतात तर असंच गावले आहेत. अंदाज हा माझा 10-15 तरी असतील, त्याच्यापेक्षा पण असतले असं वाटतं माका. बरेच गावले, भरपूर दिसतात. माका वाटतं मी चांगले त्याच्यापेक्षा पण जास्त दिसतात. यांका डेमके म्हणतात. तुमच्याकडे यांका काय म्हणतात तर नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.